राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी विविध कल्याणकारी योजना सुरू केल्या. फक्त त्यांनी या योजना सुरू केल्या नाही, तर लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेसाठीही ते नेहमीच जागरूक असतात. पुणे स्वारगेट येथील घडलेल्या दुर्घटनेनंतर त्यांनी नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणीला आदेश केले. नाशिक शहरातील महत्त्वाच्या बसस्थानकांची पाहणी करून या बस स्थानकावरून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांची सुरक्षितता तपासण्याचे आदेश देऊन परिवहन मंत्री आमदार प्रतापजी सरनाईक, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, शिवसेना सचिव आमदार मनीषाताई कायंदे यांच्या आदेशानुसार 2 मार्च 2025 रोजी नाशिक महिला आघाडीने पुणे स्वारगेट बस स्थानकात नुकत्याच घडलेल्या गंभीर बाबीचा खेद करत महिला सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेऊन नाशिक शहरातील महत्त्वाच्या बस स्थानकांना भेटी देऊन पाहणी केली. यावेळी महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नाशिक शहरातील महत्त्वाच्या महामार्ग, ठक्कर बाजार, मेळा बस स्थानक, निमाणी बस स्थानक या महत्त्वाच्या बस स्थानकांची पाहणी केली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून कमी असलेल्या सुरक्षिततेच्या सुविधांवर लक्ष घालण्याच्या सूचना केल्या. यावेळी खास मुंबईहून आलेल्या नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख संगीताताई खोडाना यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करत महिला स्वच्छतागृह, हिरकणी कक्ष, विशाखा समिती, महिला विश्रामगृह आदी विभागांची पाहणी करून संबंधित विभाग प्रमुखांशी चर्चा केली. या पाहणी दौऱ्याप्रसंगी नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख संगीताताई खोडाना, जिल्हा प्रमुख सुवर्णाताई मटाले, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगलाताई भास्कर, महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने, शोभाताई गटकळ, माजी नगरसेविका सुषमाताई पगारे, उपजिल्हा प्रमुख आशाताई पाटील, उपमहानगर प्रमुख रोहिणीताई देवरे, मंजुषा पवार, कीर्ती ठाकूर, विधानसभा समन्वयक संगीताताई दवंगे, सौ प्रणाली बॅनर्जी पढाया, विधानसभा संघटक आरती गायके, सुलोचना मोहिते, प्रभाग प्रमुख शर्मिला जाधव, मंगल पाटील, भारती धात्रक आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे नेहमीच महिला माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी कर्तव्यदक्ष असल्याने महिला प्रवाशांच्या बाबतीत कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी त्यांनी महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना नाशिक शहरातील महिलांच्या सुरक्षिततेबाबत जागरूक राहण्याचे आदेश केले. यापुढेही महिलांच्या बाबतीत अशाच पद्धतीने कर्तव्यदक्ष राहून लाडक्या बहिणींच्या सुरक्षेसाठी कायम पाठीशी उभे राहणार असल्याचेही त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिले. यावेळी मुंबईहून आलेल्या नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख संगीताताई खोडाना यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
नाशिकला घडू यासाठी हा महिलांची सुरक्षा.
महिलांची सुरक्षितता याच्यामध्येच हा प्रश्न येतो की महिलांवर होणारे कोणतेही अत्याचार भूतकाळात जे झालं ते भविष्यात होऊ नये त्याच्यासाठी हे एक पाऊल आहे. आणि जर आपल्याला एक सुरक्षित महिला आणि रात्री अपरात्री न घाबरता बाहेर पडणारी महिला पाहिजे असेल, कारण का आर्थिकदृष्ट्या सबळ झालेली महिला जेव्हा एखाद्या कामासाठी बाहेर जाते तर त्या महिलेला तेवढा आत्मनिर्भरता त्याच्यामध्ये आली पाहिजे. आपण आज शासनातर्फे अनेक योजना राबवल्या, पण त्या योजनेचा फायदा घेताना तिच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती नको आणि ती भीती दूर करण्यासाठी आपण जसं बघतो की हिरकणी कक्ष असेल की एखादी माता असेल किंवा तिच्याकडे लहान मूल असेल तर तिच्यासाठी जे वेळ तिला द्यावा लागेल त्याच्यासाठी हिरकणी कक्ष असतो. आपण अजूनही इतर कक्ष इथे असतात आपले, तर त्या कक्षामध्ये मुळे महिलाच तिथे संघटित असतात की एखादी जर एकटी महिला कुठे असेल, तिच्यावर एखादा प्रसंग आला किंवा तिच्याकडे कोणी वाईट नजर टाकत असेल तर आपल्याला तो कक्ष मदत करून होणाऱ्या वाईट घटनेपासून वाचवू शकतो. महिलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी हे एक पाऊल आहे. आणि नक्कीच
स्थानकामध्ये लाईट्स बंद असतात.
कोणती हे होते आपण बघत होतो,
अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी असतात, असतात. याच्यावर काही कारवाई होणार?
सॉरी, की आपण येण्याचं नियोजनच हे होतं की जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई दूध देते. जर आपल्या वरिष्ठांना समजलं की इथे गडगुर्दे बसतात, इथे दारू पिऊन टवाळ पोरं बसतात किंवा इथे इलेक्ट्रिसिटी नसते, जर आपण ह्याची पोच वरती दिली तर नक्कीच येणाऱ्या काळात हे जे आपण बोलतो ना मायनस पॉइंट आहे ते राहणार नाही आणि त्याची पूर्तता केली जाईल. मी नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख, माझ्या समवेत नाशिक जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, ग्रामीण जिल्हा प्रमुख अशा महिला आघाडी आम्ही आज या बस डेपोमध्ये एक सर्वेक्षणासाठी आलो आहोत. कारण हे की आपण शासनाच्या मार्फत आपला भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं, पण त्यांच्या सुरक्षितेचा जो प्रश्न उभा आहे तो प्रश्न आपण कसा चांगल्या प्रकारे हाताळू शकू याच्यासाठी आपल्याला अजून काय सुविधांची गरज आहे, त्या सुविधा इथे पूर्ण आहेत की त्याचा अभाव आहे, याची एक माहिती घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. आपला एकच छोटासा प्रयत्न असेल की इथे जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी आपण आपल्या पक्षप्रमुख, आपले परिवहन खात्याचे मंत्री आणि आपल्या पक्ष सचिव महिला, आपल्या नेत्या यांना सांगून त्याची पूर्तता करावी याच्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे.
Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.